महाराष्ट्र विविधतेने नटलेले, सर्वधर्म समभावाची शिकवण देणारे भारतातील महापुरुषांचे राज्य. याच राज्याला स्वराज्य म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि स्वराज्याची पहिली मुहूर्तमेढ रोवली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. याच स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून ओळखला जाणारा आपला सातारा जिल्हा. स्वराज्याची राजधानी असणाऱ्या व hindu Muslim ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या सातारा शहरातील राजपथावरील प्रसिद्ध Shahi masjid ही शिवकालीन मस्जिद म्हणून परिचित आहे. शिवछत्रपतींनी आपल्या Muslim बांधवांसाठी आणि आपल्या सैन्यातील Muslim मावळ्यांच्या नमाज पठणासाठी ही मस्जिद उभारली होती. याच शिवकालीन प्रसिद्ध शाही मस्जिदीमधील सर्वधर्मीय बांधवांसाठी मस्जिद परिचय कार्यक्रमाचे आयोजन satara baitulmaal committee satara यांच्या वतीने नुकतेच करण्यात आले होते.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून हाच आमचा एक उपक्रम आहे की जेणेकरून सर्वांच्या हे लक्षात यावं की नक्की मस्जिदमध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज, काय काय विधी होतात.
या कार्यक्रमास छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. सर्व मान्यवरांचे प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सातारा बैतुलमाल कमिटीचे अध्यक्ष हाजी इब्राहिम उर्फ बाबाशेठ तांबोळी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात अजानचा अर्थ, मस्जिदीचे सामाजिक महत्त्व, तिथे कशा पद्धतीने प्रार्थना केली जाते, त्याचे आध्यात्मिक आणि आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व आहे, यासह मस्जिदीच्या विविध भागांची माहिती आणि त्यांचे महत्त्व आदींबाबत इत्यंभूत माहिती कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि इस्लाम धर्माचे अभ्यासक अभियंता इम्तियाज शेख पुणे आणि अभियंता अब्दुल वाजिद कादरी छत्रपती संभाजीनगर यांनी दिली.
पण सांगतात की इस्लामचे पाच पाच स्तंभ आधारस्तंभ आहे. त्या आधारस्तंभाचा आज प्रत्यक्षात आल्यानंतर दर्शन झालं.
आणि आज समाजामध्ये जो काही अ, दुरावा निर्माण करण्यात आला आहे किंवा जो काही झालेला आहे, तर अ, त्याला उत्तर म्हणून हा उपक्रम खूप अ, चांगला आहे असं मला वाटतं.
जे तुमचं मस्जिद परिचयाचे जे कार्यक्रम ऑर्गनाईज केलाय त्या सर्व कमिटीला माझे इतकं मनापासून धन्यवाद आहे की आज मला इथं आल्यानंतर खरोखर एक न- निर्मळ पवित्र स्थानाला आले आणि अं, मी आता अं, एका साहेबांचं ऐकत होते की मी सजदा झाले.
नमाज का तरीका क्या है, वजू का तरीका क्या है, इस्लाम क्या है, ये जो बात हो रही है, समझ रहे हैं, इसके लिए हम सब लोग जो जिम्मेदारी इनको भी दुआ दे रहे हैं कि ऐसे कार्यक्रम करते रहो, लोगों के साथ आते रहो। इधर सब समाज है, बड़ा है, काम करते रहेगा, सब लोग दिल मिल के साथ रहते हैं। अभी ये कार्यक्रम से भी सो सब सब समाज एक में के दिल से कुछ रहेगा तो निकलेगा और सब प्यार मोहब्बत से रहेंगे।
मस्जिद परिचय कार्यक्रमास तीनशे अभ्यागतांनी भेट दिली आणि अत्यंत उत्तम माहिती मिळाल्याबद्दल समाधानही व्यक्त करीत आपले मनोगत व्यक्त केले.
या उपक्रमाबद्दल या अभ्यागतांनी आणि अभ्यासकांनी आपले मनोगत व्यक्त केले ते साधारण असे. या कार्यक्रमामुळे मस्जिदीबद्दलचे आमचे गैरसमज दूर झाले असून मस्जिदीबद्दल आमच्या मनात विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. असे कार्यक्रम गावागावात आणि शहराशहरात आयोजित करून मस्जिदीबद्दलची माहिती दिली पाहिजे, असेही त्यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
नाही, मी म्हटलं ना की हा अतिशय चांगला प्रयत्न आणि असे आणखी वारंवार असे प्रयत्न व्हायला पाहिजे.
यातनं काय तुम्हाला चांगलं वाटलं? मशीदमध्ये तुम्ही फिरला तर मशीदमध्ये तुम्हाला काय आवडलं?
नाही, आहेच आहे की आवडण्यासारखंच आहे की आतलं वातावरण आहे आणि प्रार्थना करण्याची एक चांगली जागा आहे. जसं जी भावना मंदिरामध्ये आहे तीच इथे निर्माण केली जाते.
अगदी एक जुन्या मशिदीमध्ये उभं होत. आता हे सांगत होते की शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळची मस्जिद आहे, पण काही प्रकारे म्हणजे आपण पाहतो की एक Muslim आर्किटेक्चरमध्ये काही वेगळ्या गोष्टी आहेत, hindu आर्किटेक्चरमध्ये आपल्याला काही वेगळ्या गोष्टी आहेत. इसको कहते हैं सजदा. इथं आहे की साष्टांग नमस्कार, सर्वात उच्च प्रतीची जी भक्ती जी असते की मनुष्य आपलं सर्व तन मन धन उसके ईश्वर के सामने अर्पण कर रहा है. मनुष्याबद्दल हे सांगितलं गेलं की मनुष्याशी हे पापी देखील होतात, काही वाईट गोष्टी त्याच्याकडून होतात, परंतु जर पाप झाले तर त्यांना क्षमा मागितली पाहिजे आणि काही लोकांचा काही माल पैसा त्याच्याकडे आला असेल तो परत त्याला दिला पाहिजे.
या कार्यक्रमामध्ये इस्लामिक मराठी ट्रस्ट मुंबई यांच्याकडून माननीय उदयनराजे भोसले यांच्या हस्ते सहा खंडामध्ये स्पष्टीकरणासह कुराणाचे प्रकाशन करण्यात आले. उदयनराजेंनीही मस्जिद परिचय कार्यक्रम अत्यंत अभिनव आणि कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार काढत संयोजकांबद्दल आभार व्यक्त केले.
स्तुत्य असा कार्यक्रमचं आणि संपूर्ण माझ्या संपूर्ण Muslim बांधवांनी जे केलंय त्यांचं मी स्वागत करतो. मुळात ही मस्जिद, त्या मस्जिदीचं नाव Shahi masjid आहे. पुरातन काळापासून म्हणजे पूर्वीच्या काळापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून जर आपण पाहिलं तर सर्व धर्म समभावाची जी संकल्पना होती त्यांनी ती मानली, ती आचरणात आणली आणि ती रुजवली. अलीकडच्या काळात दुर्दैवाने लोक लोकांमध्ये खूप बदल झालेला पाहायला मिळतो. एक काळ तो होता ज्यावेळेस समाज हा केंद्रबिंदू मानून त्यांना हे समाज केवळ माझं कुटुंब म्हणजे माझ्यापुरतं मर्यादित नसून जेवढे समाजात लोक आहेत हे सर्व कुठल्याही जाती धर्मातले असले तरी देखील हे सगळे आपले भाऊबंद आहेत असं मानत होते. पण दुर्दैवाने वाईट वाटतं, वाईट म्हणजे किळस वाटते की अलीकडं लोक आता व्यक्ती केंद्रित एवढे झालेत की त्यांना आता फारसं काय राहिलेलं नाही. म्हणजे समाजाबद्दल, समाजाचं हित जोपासावं, जोपासलं गेलं पाहिजे याबद्दल तर कोणालाच काय राहिले नाही.
धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम चांगल्या प- प्रकारे तुम्ही घेत चला, याचा प्रसार झाला पाहिजे जास्तीत जास्त. ही एकटी माझी किंवा यांची किंवा ह्यांची हे नाही, ही आपल्या सगळ्यांची संयुक्त जबाबदारी आहे. हे समजून आपण पुढे वाटचाल केली पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि या कार्यक्रमाला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
ज्येष्ठांकडे असलेले धर्माचे ज्ञान प्रामाणिकपणे आत्मसात केल्यास नक्कीच आपलं आयुष्य सुखमय होईल, असे मत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त केले. या कार्यक्रमाबद्दल अनेकांनी समाधान व्यक्त केले असून या स्तुत्य कार्यक्रमाचा आदर्श घेऊन गावोगावी मस्जिद परिचयसारखे उपक्रम राबवले जावेत अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे.